श्री दत्ताची जन्मकथा. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, असे श्री स्वामी समर्थ म्हणतात. ही कथा ऐकल्यानंतर तुम्हाला आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. श्री स्वामी समर्थ म्हणतात, श्री दत्ताची कथा नक्की ऐका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. भगवान दत्तात्रय यांना हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. त्यांना ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे एकत्रित रूप मानले जाते. यामुळे त्यांना त्रिमूर्तीचा अवतार म्हणून ओळखले जाते. भगवान दत्तांनी उपासना म्हणजे तीनही त्रिमूर्तींची उपासना केल्यासारखे मानले जाते. त्यांची सवारी गाय आणि कुत्रा असते, जे त्यांच्या जीवनाच्या वेगवेगळ्या पैलूंना दर्शवतात. पौराणिक कथा सांगतात की भगवान datta विष्णूचे सहावे अवतार मानले जातात. ते जन्मतः ब्रह्मचारी होते आणि संन्यासी म्हणून जीवन व्यतीत केले. यांचे जीवन अत्यंत साधे आणि तपस्वी होते. नमस्कार मित्रांनो, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHink 24, जिथे विचार थांबत नाहीत आणि कथा जिवंत होतात. UTHink 24, जिथे विचारांना नवी उडान मिळते आणि कथा मनाला भिडतात. चला तर मग या अद्भुत कथेत डुबकी मारूयात. पण त्याआधी हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. दत्तात्रेयांची उत्पत्ती एक विशेष कथेवर आधारित आहे. ती कथा सांगते की ब्रह्मदेवांनी आपल्या पत्नी सरस्वतीला भगवान विष्णू आणि महेश्वर यांच्या वरदानाने एक दिव्य पुत्र देण्याचे ठरवले. त्या दिव्य पुत्राने जन्म घेतला आणि तो भगवान दत्तात्रेय म्हणून ओळखला गेला. भगवान दत्तात्रेयांची उपासना केल्यास साधकाला आत्मज्ञान आणि आत्मविकसनाची प्राप्ती होते. त्यांच्याशी संबंधित असलेल्या गाय आणि कुत्र्याचे प्रतीक सांगते की कोणत्याही परिस्थितीत पवित्रता आणि साधेपणाने जीवन जगावे. दत्तात्रेयांच्या जन्माशी संबंधित एक अतिशय रोचक आणि महत्त्वपूर्ण आख्यायिका आहे, जी त्रिदेवांच्या स्वरूपाशी निगडीत आहे.
एक दिवस माता पार्वती, लक्ष्मी आणि सरस्वती यांना त्यांच्या स्त्रीत्वाचा गर्व होऊ लागला. त्या त्रिनैतिक देवी आपल्या शक्तीवर इतका गर्व करत होत्या की त्यांचा अहंकार वाढला. त्यांचा हा अहंकार नष्ट करण्यासाठी देवांनी एक दिव्य लीला केली. नारदजी एके दिवशी या तिघींकडे आले आणि तिघींना एक गोष्ट सांगितली की ऋषी अत्री यांची पत्नी अनुसूया यांच्या स्त्रीत्वापुढे तुमचे स्त्रीत्व काहीच नाही. यामुळे त्या तिघींनी ठरवले की आपल्या पतींना पाठवून अनुसूयाच्या स्त्रीत्वाची परीक्षा घेतली जावी. त्यानंतर त्रिदेव भगवान म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांनी साधूचा वेश धारण करून सती अनुसूयाच्या आश्रमात भिक्षा मागायला गेले. त्यावेळेस ऋषी अत्री आश्रमात उपस्थित नव्हते. तिघांनी अनुसूयाकडे भीक मागितली, परंतु त्यांनी अटी घातल्या की त्या बाईला निर्वस्त्र होऊन भिक्षा द्यावी लागेल. सती अनुसूया या गोष्टीने आश्चर्यचकित झाल्या, परंतु त्याचवेळी त्यांच्या मनात शंकेची भावना निर्माण झाली की साधूंचा अपमान होऊ नये. त्यामुळे तिने आपल्या पती ऋषी अत्रीचे स्मरण केले आणि सतीधर्माची शपथ घेतली. तिने प्रार्थना केली की जर माझा सतीधर्म खरा असेल तर तुम्ही तिघेही 6 महिन्यांचे बाळ होऊन याल. अनुसूयाची प्रार्थना स्वीकारली गेली आणि ती तिन्ही देवता खूप छोट्या बाळांमध्ये रूपांतरित झाली. त्यांना 6 महिन्यांचे बाळ बनवले गेले. अनुसूया त्यांना माता म्हणून दूध पाजू लागल्या. त्यानंतर या तिघांनी लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती यांच्यावर प्रेम आणि आदर निर्माण केला आणि भगवान दत्तात्रेयांचा जन्म त्याच दिवशी झाला. त्यांना त्रिदेवांचे एक रूप मानले जाते, कारण ते त्यांच्या विविध गुण, रूपे आणि शक्तीचे प्रतीक आहे. अशा प्रकारे भगवान दत्तात्रेयांनी तीन देवांच्या रूपांमध्ये अस्तित्व दाखवले आणि त्यांची उपासना कलयुगात देखील अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पार्वती, सरस्वती आणि लक्ष्मी यांना त्यांच्या पतींची चिंता लागली, कारण त्यांनी फार वेळ होऊन देखील आश्रमात परत येण्याची किमान कुठेच खबर घेतली नाही. त्यांचं मन बेचैन झालं आणि तेव्हा नारदजी आले. त्यांनी तिन्ही देवतांना सर्व गोष्ट सांगितली आणि त्यांना समजावलं की सती अनुसूया यांना जितकी परीक्षा घेतली गेली त्यात त्या एका चुकलेल्या बाबतीतून सिद्ध झाल्या होत्या.
त्यानंतर तिन्ही देवी आपल्या पतींना परत मागण्यासाठी अनुसूयाकडे गेल्या. त्यांनी तिच्या चरणी शरणागती दाखवली आणि खूप पातळ मनाने क्षमा मागितली. त्याचवेळी अनुसूयाने तिन्ही देवतांना त्यांचं रूप पुन्हा त्यांच्या पूर्वीच्या स्वरूपात आणलं. त्यानंतर त्रिदेवांचे आशीर्वाद घेत त्यांनी आपल्या उपास्य देवतेच्या आशीर्वादाने सांगितले की आता आम्ही तुझ्या पोटी जन्म घेऊ. त्यानंतर भगवान ब्रह्माच्या अंशातून चंद्राचा जन्म झाला. विष्णूच्या अंशातून दत्तात्रय आणि शिवाच्या अंशातून ऋषी दुर्वासाचा जन्म झाला. अशा प्रकारे दत्तात्रेय हे तिन्ही देवतांचे रूप म्हणून मानले जातात. भगवान दत्तात्रेयांचे स्वरूप पुराणात अद्वितीय मानले जाते. त्यांचं चित्र 3 चेहऱ्यांचं आणि 6 हातांचं असं असते आणि त्यांच्या मागे एक गाय आणि 4 कुत्र्यांची उपस्थिती असते. हे चित्र त्यांच्या ज्ञान व शिकवणीच्या विविध रूपांचे प्रतीक आहे. दत्तात्रेय भगवान गंगा स्नानासाठी आले होते. असं मानलं जातं की म्हणूनच गंगाच्या काठावर दत्त पादुकांची पूजा केली जाते. त्यांची जयंती हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. याच दिवशी भगवान दत्तात्रेयांचा जन्म सती अनुसयाच्या गर्भातून झाला, म्हणूनच हा दिवस विशेष मानला जातो. भगवान दत्तात्रेय यांना एक अद्वितीय गुरु म्हणून देखील पूजलं जातं. त्यांना 24 गुरूंपासून ज्ञान मिळालं असं मानलं जातं. महाराष्ट्र, कर्नाटका, आंध्र प्रदेश आणि गुजरातमध्येही त्यांची पूजा मोठ्या थाटामाटात केली जाते आणि त्यांच्या जन्मदिवशी विशेष पूजा केली जाते. मित्रांनो, ही होती दत्ताची कथा. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर प्लीज कमेंटमध्ये तुमचे विचार नक्कीच मांडा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.